शनिपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कांचननगर इंदुबाई हॉलच्या मागे राहणारे संजय केशवराव मोहिते हे त्यांच्या कुटुंबासह दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी सिहोर, उज्जैन, मध्य प्रदेश येथे देवदर्शनासाठी गेले असता त्यांच्या बंद घराचे कडीकोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरातून विवो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल व वायरलेस स्पीकर घरफोडी चोरी करून नेल्याने त्याबाबत शनिपेठ पोलीस स्टेशनला घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. म्हणून पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संदीप गावित यांनी शनिपेठ पोस्टचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांना अज्ञात चोरट्याचा शोध घेण्याबाबत सूचना केल्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक धारबळे यांनी P S I Yogesh Dhikle, गुन्हे शोध पथकातील police head constable Vijay Khaire, Abhijit Sendane, police Naik Ravindra Patil, police constable Anil Kamble, Rahul Ghete, Rahul Patil यांना अज्ञात आरोपिताचा शोध घेण्यासंबंधी मार्गदर्शन करून सूचना केल्या. सदर पथकाने तपास चक्र फिरवून सहा तासाच्या आत संशयित शुभम दिलीप सोनवणे, राहणार प्ले सेंटर, कांचननगर, जळगाव व एक विधी संघर्षित बालकास ताब्यात घेऊन त्याची चौकशी व पोलीस खाक्या दाखविल्या असता सदर संशयितांनी गुन्हा केल्याची कबुली देत गुन्ह्यातील मुद्देमाल काढून दिला आहे. सदर गुन्ह्यात शुभम दिलीप सोनवणे यास अटक केली असून त्यास माननीय न्यायालयाने एक दिवस पोलीस कस्टडी दिली असून गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Vijay Khaire हे करीत आहे.